चला तर मंडळी, बाहेरचे भेसळयुक्त पदार्थ खाण्यापेक्षा घरीच तयार करू. रूम टेम्परेचरच्या दुधामध्ये लिंबाचा रस घालून मिक्स करून 5 मिनिटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत टीनला तेल लावून बटर पेपर लावायचं. ओव्हन प्रीहीट करायचं किंवा कढई प्रीहीट करा. 5 मिनिटात दूध फाटलं जातं. अर्धा कप साखर घेतली, तिला मिक्सरला बारीक केलं. ती पिठी साखर, 2 चिमूट मीठ, पाव कप तेल, अर्धा टीस्पून व्हॅनिला एसेन्स घालून मिक्स केलं. नंतर मैदा, milk powder, baking powder, baking soda छान असं चाळून घातलं. मस्त असं मिक्स करून घेतलं. 1 टेबलस्पून दूध अजून घातलं. मस्त रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर झालं. दोन भागांमध्ये डिवाईड केलं. एका भागामध्ये 2 टेबलस्पून कोको पावडर, 1 चमचा दूध घालून मिक्स केलं. व्हॅनिला फ्लेवर आणि चॉकलेट फ्लेवर दोन्ही फ्लेवरचं बॅटर तयार झाले. एक एक चमचा बॅटर घालून या पद्धतीने संपूर्ण बॅटर संपवायचं. प्रीहीट झालेल्या ओव्हनमध्ये 35 मिनिटांसाठी केक बेक करायचा किंवा कढईमध्ये मंद आचेवर 35 ते 40 मिनिटांसाठी बेक करा. छान असा मार्बल केक बेक झालेला आहे. वरतून कापड झाकून अर्धा पाऊण तास गार करायचा. संपूर्ण गार झाला की स्लाइस कट करायच्या. मऊ लुसलुशीत जाळीदार मार्बल केक तयार.